मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर उद्धव ठाकरे यांच्या युवा सेनेने झेंडा फडकावलाय. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेनं पैकीच्या पैकी जागा जिंकून विजय खेचून आणलाय. भाजपा पुरस्कृत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसाठी हा मोठा धक्का आहे. तर 10च्या 10 जागा जिंकून युवा सेनेनं पुन्हा एकदा सिनेटवर आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. शुक्रवारी निकाल लागल्यानंतर आज मातोश्रीवर मोठा जल्लोष पाहायला मिळाला. मातोश्रीवर जल्लोष साजरा करताना शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांना खांद्यावर घेतलं. यावेळी आदित्य यांनी आई रश्मी ठाकरे यांनाही गुलाल लावत आनंद साजरा केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ठाकरे गटाला सिनेटच्या निवडणुकीत मिळालेल्या या घवघवीत यशानंतर पक्षाचा आत्मविश्वास आणखीनच वाढला असल्याचं दिसतंय. या जल्लोषानंतर आदित्य ठाकरेंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. आता जो गुलाल उधळला आहात तोच गुलाल विधानसभेच्या निकाला दिवशीही उधळायचा आहे, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी शिवसैनिकांना सूचना दिल्या आहेत.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे आणि ही सुरुवात आहे. आज सगळ्यांचं अभिनंदन करत असताना, आपल्या 10च्या 10 युनिव्हर्सिटीच्या सेनेटरचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजन कोळंबीकरजींचा करायचा आहे. राजनजीचा सत्कार करायचा आहे, कारण त्यांनी निष्ठा काय असते ते दाखवलेलं आहे. मागच्या दोन्ही वेळेला, दोन्ही टर्म मध्ये सेनेट सदस्य होते आणि मग यावेळी मी त्यांना विनंती केली की राजनजी, थोडं आपल्याला थांबायला लागेल, मला नवीन नावं काही द्यायचे, काही चेहरे बदलायचे आणि क्षणभर विचार न करता त्यांनी सांगितलं, आदित्यजी जे तुम्हाला द्यायचं सांगा, कोणाला नाव द्यायचं आहे, मी 10च्या 10 निवडून आणेपर्यंत शांत बसणार नाही आणि शिवसेनेचं काम करत राहणार. कालच त्यांचा वाढदिवस पण होता, तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद सोबत असू द्या. नक्कीच दुसऱ्या व्यक्तीचं इथे आठवण म्हणजे आपला सूरज चव्हाण, आपल्या हक्काचा माणूस. कधी कोणाला काही अडलं असेल तर कोणी त्याला कधीही फोन करायचा आणि म्हणूनच मिंधे आणि भाजपने त्याला आत ठेवलेला आहे. लवकरच बाहेर आल्यानंतर विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार आहे. आणि मग अर्थात काल परवा जे काही आपण वातावरण पाहिलं, मतदानाच्या दिवशी असेल, त्याच्या आधीच्या दिवशी असेल, आपल्या 10च्या 10 उमेदवाराची मेहनत तर आहेच आणि त्यांचं कौतुक तर आहे, कारण गेल्या 2 टर्म म्हणजे मला वाटतं मोदीजी आपली हॅट्रिक आहे, जोरेजींची हॅट्रिक आहे, मिलिंदजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, मला वाटतं प्रल्हादजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, शीतलजी आपण दुसऱ्यांदा जिंकून येत आहे, काही नवीन चेहरे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला जबाबदारी फार मोठी आहे, कारण मुंबई विद्यापीठ हे फक्त काही मुंबई शहर आणि उपनगर नाही, तर पालघर असेल, वसई विरार असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, या सगळ्या पूर्ण तालुक्यांमध्ये आपलं काम असतं. एवढे वर्ष मला वाटतं 2010 पासून आपण ठरवलं होतं की एकट्याने लढायचं आणि एकट्याने जिंकायचं. आपण लोकांची सेवा करताना, विद्यार्थ्यांना मदत करताना आणि लवकरच आपण नवीन हेल्पलाईन विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्या पदवीधरांसाठी जाहीर करणार आहोत. तुमच्यासोबत वरुण तुझं कौतुक करायचं थोडं कमीच आहे, कारण आपली इन हाऊस मॅथमॅटिशियन त्याचा आपला कधी काही संबंध असतो गणिताशी, पण खरोखर दिवस रात्र मेहनत करून मध्ये मध्ये मी वरुणला बरोबर चिडत होतो की वरुण परत स्थगित येणार होतो. आता मला कळलं वरुणला संपवायचं असेल की सांगायचं वरुण सेनेटर स्थगित येईल. कारण मला आठवतं गेले 2 वर्ष ही निवडणूक आपण सगळे युवासैनिक असतील, शिवसैनिक असतील, युवती सेना असेल, महिला आघाडी असेल, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोक अधिकार समिती असेल, आम्ही गेले 2 वर्ष तुम्हाला सगळ्यांना फोन करतोय, खास करून आपले शिवसेनेचे जे नेते आहेत, उपनेते आहेत, विभाग प्रमुख आहेत, यांना सगळ्यांना फोन करतोय आणि सतत आपण सतवायचो की अरे फॉर्म भरले की नाही, फॉर्म भरले की नाही. एक कौतुक म्हणजे मला वाटतं आपल्या सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वर्षी आपल्या ऐतिहासिक नोंदणी झाली, अंकित तुलाही आठवत असेल, हे 40 गद्दार जेवढे आपले होते तेव्हा जेवढी नोंदणी झाली होती तेवढी ऐतिहासिक नोंदणी ही तुम्ही सगळ्यांनी मागच्या वर्षी करून दाखवली. यालाच घाबरून मिंधे सरकार असेल, भाजपने असेल, दोनदा ही आम्ही निवडणूक रद्द केली आणि करत करत ज्या किती नोंदणी आणली आपली 13,000, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी आपण सिस्टम राबवली गेल्या काही दिवसांमध्ये, आपण जे मतं मिळवलेली आहेत, मला वाटतं जी मतदान झालं त्याच्यातून 90% जास्ती आपण मतं मिळवलेली आहेत. हा विश्वास तरुणांचा, हा विश्वास पदवीधरांचा, हा विश्वास मतदारांचा एका नावावर आहे, ते नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
आजपासून ही सुरुवात आहे. हा आपला विजयाचा गुलाल जो आपण उधळलेला आहे, मातोश्रीच्या अंगणात असेल, कलानगरच्या अंगणात असेल, शिवसेना भवनाच्या अंगणात असेल, हाच गुलाल ज्या दिवशी विधानसभेचे निकाल येतील त्या दिवशी देखील आपल्याला उधळायचा आहे.